पंधरा ऑगस्ट रोजी bhandardara परिसरात पर्यटनास जाणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. दरवर्षीप्रमाणे पंधरा ऑगस्ट रोजी होणाऱ्या पर्यटकांच्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाच्या वतीने वाहतूक नियमात बदल करण्यात आले आहेत. दरवर्षी स्वातंत्र्य दिनी अहमदनगर जिल्ह्यातील bhandardara धरण परिसरात निसर्ग सौंदर्याचा आनंद लुटण्यासाठी राज्यभरातून मोठ्या संख्येने पर्यटक येत असतात. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी संभाव्य गर्दीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने पंधरा ऑगस्ट रोजी एकेरी वाहतुकीचे नियोजन केले आहे. यानुसार रंधा फाटा येथून bhandardara येथे जाण्यासाठी प्रवेश बंद करण्यात आला आहे. शेंडी bhandardara धरण येथे जाण्यासाठी वाकी फाटा, वारंघुशी फाटा येथून प्रवेश असेल. एकेरी वाहतुकीचा मार्ग वारंघुशी फाटा, वाकी फाटा, चिंचोडी फाटा, यश रिसॉर्ट, शेंडी bhandardara धरण स्पिलवे गेट, bhandardara गाव, गुहिरे, रंधामार्गे इच्छित स्थळी जाता येणार आहे. यातून फक्त ॲम्ब्युलन्स, अग्निशमन, शासकीय वाहने या अत्यावश्यक सेवा वगळण्यात आल्या आहेत. पर्यटकांनी नियमावलीचे पालन करणे बंधनकारक असून प्रतिबंधित ठिकाणी जाणे टाळावे. यासह वाहने देखील चेक होणार असल्याने मद्यपान करणे किंवा मद्य बाळगू नये असे आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. प्रतिनिधी विलास तुपे, MY NEWS, Bhandardara.
Rajur police Thane, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर तर्फे bhandardara धरण तसेच परिसरात पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने फिरण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांना आम्ही आवाहन करत आहोत. सदर दिवशी रंधा फॉल येथून जो भंडारदऱ्याला जाणारा रस्ता आहे तो रस्ता बंद करण्यात आलेला आहे. त्यांच्यासाठी पर्यायी जो रस्ता आहे तो वाकी फाटा तसेच वारंघुशी फाटा मार्गे देण्यात आलेला आहे. त्या त्या रस्त्यातून आपण शेंडी गावात जाऊ शकतात. तसेच याबाबत माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी आदेश देखील काढलेले आहेत. येणाऱ्या पर्यटकांना वाहतुकीची अडचण होऊ नये तसेच गर्दी होऊ होऊ नये याकरता सदरची काळजी घेण्यात आलेली आहे. येणाऱ्या पर्यटकांना आवाहन करण्यात येते की आपण शांततेने, आनंदाने संपूर्ण परिसराचा आनंद घ्यावा, निसर्गाचा आनंद घ्यावा. कोणत्याही प्रकारची हुल्लडबाजी ही खपवून घेतली जाणार नाही. तसेच मद्यप्राशन करणाऱ्यांकरता देखील ठिकठिकाणी साध्या वेशांमध्ये आम्ही पोलीस पथक नेम नेमत आहोत. तरी येणाऱ्या सर्व पर्यटकांनी शांततेत येऊन निसर्गाचा आनंद घ्यावा ही विनंती.